दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने गुत्थी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
एमआयडीसीच्या इतिहासात गेल्या वेळी गीतांजली कंपनीच्या स्फोटाची घटना घडली होती. अगदी त्याच घटनेची आज या कंपनीला आग लागल्याच्या निमित्ताने आठवण या ठिकाणी झालेली आहे. अद्याप तरी नेमकं या ठिकाणी किती कर्मचारी या आगीच्या घटनेच्या वेळी या कंपनीमध्ये होते ही माहिती मिळू शकलेली नाही. मात्र दहा ते बारा जणांना या ठिकाणी रुग्णालयात हलवण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. सर्वतोपरी आग विझवण्याचे या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. एमआयडीसी पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात आहे. नेमकं तुर्तास तरी नेमकं या घटनेत कुठलीही जीवितहानी झाल्याची माहिती समोर आलेली नाही. मात्र पुढे नेमकं या ठिकाणी किती कर्मचारी अडकलेले आहेत किंवा कर्मचारी बाधलेल्यापैकी किती गंभीर आहेत याची अधिकृत माहिती समोर येईल. सध्या तरी ही आग युद्ध पातळीवर या ठिकाणी विझवण्याचं कार्य सुरू आहे. Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
तिकडनं घ्या मग.
नाही नाही, इथपर्यंत.
पुढून घ्या, पुढून.